नमस्कार, JM news channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे भाग दुसरा. गेल्या वेळेस आपण धारूरचा नगर अध्यक्ष कसा असावा ह्या जनतेला प्रश्न विचारला होता. आज आपण विचारणार आहोत सरळ जनतेला की धारूरचा नगराध्यक्ष कोण असावा. चला तर आपण धारूरमध्ये जाऊन प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये आपण पाहणी करणार आहोत की जनतेच्या मनातला नगराध्यक्ष कोण आहे. आपण आलो आहोत वार्ड क्रमांक 1 मध्ये. हा किती वार्ड क्रमांक किती आहे?
एक आहे.
एक आहे. आपण आपलं नाव?
शेख आझर शेख गफार.
शेख आझर. ह्या वार्डात कोणाची चर्चा चालू आहे?
वार्डात चर्चा जी नगरसेवक आहे गफार भाई त्यांचीच आहे.
बर, आणि अध्यक्षपदाची?
बालाभाऊ जाधव.
बालाभाऊ जाधव. कशामुळे?
नवीन चेहरा आहे.
नवीन चेहरा आहे. धन्यवाद. वार्ड क्रमांक किती आहे हा?
एक.
एक. कोणाची चर्चा आहे वार्ड क्रमांक 1 मध्ये?
एक मध्ये राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी. घड्याळ का तुतारी?
घड्याळ, घड्याळ.
ठीक.
काय सगळ्याला म्हणलो, सगळे आमचे म्हणलं आम्ही सत्तेवर नाहीत आता.
किंवा ही रस्ता-
आमची सत्ता गेली, आता काय राहिलं बघूया निवडून आल्यावर.
आता मतदान मागायला येतात ना तुम्हाला?
हो, येतात ना.
मग त्यावेळेस तुम्ही सांगत नाही का?
काय सांगायचं त्यांना? दिसत नाही का? दिसत नाही का त्यांना? तुम्ही सांगा ना मला. तुम्ही आता गल्लीत फिरायले, फिरायले का नाही?
हो.
हं?
हो.
मग तुम्ही रोड फिड बघायले का नाही? कुठं काय कसं आहे काय बघायले का नाही?
हा हा मग काय करायचं आता मतदानाचं?
आता काय करायचं बघू आता, जे जे इच्छा येईल त्याला देऊ.
ठीक आहे, धन्यवाद.
एक.
एक. कोणाची हवा इकडं?
अरे घडीची.
हा?
घडी घडी.
गडी. बर बर, ठीक.
एक नंबर.
एक नंबर. किसकी हवा है इधर?
इधर निलेश ढगे.
निलेश ढगे.
आणि जिलानी भाई मकानदार.
जिलानी भाई. नमस्कार. वार्ड क्रमांक किती आपला?
9.
9. 9 मध्ये कोणाची चर्चा आहे?
सध्या तरी टफ फाईट आहे.
कोणा कोणा टफ फाईट होईल?
पप्पू तात्या, विनोद दादा.
बरं, नगराध्यक्ष पदासाठी कोण आहे?
संमिश्र आहे सगळं. तिघा जणात फाईट होईल.
तीन चेहरे कोणचे आहेत ते?
तुतारी, कमळ, राष्ट्रवादी काँग्रेस.
या तिघांमध्ये कोण वाटतं आपल्याला निवडून?
घड्याळ येईल.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
वार्ड क्रमांक किती हा?
या 1 नंबर.
एक नंबर. इकडे हवा कोणाची सध्या?
आमच्या घड्याळाची, विक्की चव्हाण.
फक्त एकच नावाची का?
आणि बाला बाला जाधव.
बर बर.
हा.
अनुभव?
अनुभव चांगल्या अनुभवात, नवीन आहे, तडफदार आहेत. कोणता त्यांच्या मागे याप नाही, नगरपालिकेत टिकून राहतील.
गावचा विकास करतील असं वाटतं तुम्हाला?
हा, 100% विकास करणार.
धन्यवाद.
या निवडणुकीत ज्यांनी भाजप घराघरात पोहोचवली त्यांनाच असं बाजूला करून नवीन येणाऱ्या लोकांनी भारतीय जनता पार्टी काबीज केली, अशी धारूर शहरात चर्चा चालू आहे.
काय वाटतं, कोण होईल नगराध्यक्ष धारूरचा?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे बालाभाऊ जाधव हे धारूर शहराचे नगराध्यक्ष होतील असं वाटतंय.
बालाभाऊ जाधवच का?
शांत, संयमी, सुसंस्कृत असा चेहरा आहे. त्यांच्या चुलते विठ्ठलप्पा जाधव यांच्या काळामध्ये झालेले कामं हे शहराने बघितलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना संधी देतील असं मला वाटतंय.
नमस्कार सर.
आपला वार्ड किती क्रमांक?
8 नंबर.
8 नंबर मध्ये कोणाची हवा आहे सध्या?
बालू जाधव, गणेश सावंत.
कुठला पक्ष कुठला?
राष्ट्रवादी.
धन्यवाद.
ठीक है.
क्या किसकी हवा है धारूर में फिलहाल?
हवा है, अभी बोल नहीं सकते कुछ किसकी है तो.
कैसे क्या?
कैसे क्या, वो खड़ेने वाले खड़ेने वाले बहुत हो गए.
कौन आएगा चुन के, कौन आएगा? हाँ.
बहुत हो गए, कुछ नहीं बता सकते.
चुन के कौन आएगा चुन के?
कुछ नहीं बता मेरे हिसाब से भी नहीं, कुछ नहीं बता.
तुम्हारे हिसाब से?
पब्लिक का रुझान समझ में नहीं आ रहा क्या है क्या नहीं.
हाँ.
कोई सही बोल रहा नहीं.
हाँ.
पैसे के पीछे पड़े वाले हैं. पैसा जो देगा वो चुन के आएगा.
हाँ हाँ.
ये धारूर की दिशा तो ऐसी हो गई कि बस रोड पे चलने को काम के रोड नहीं रह गए.
हाँ. रोड अभी रोड हो गया ना ये.
करने का एक होगा. गली कूचे में देखो क्या हाल है, गली कूचे में देखो क्या हाल है. चलने नहीं आता तुमको, पानी नहीं आता, महीना महीना पानी नलकू. काय की नगर पालिका ने क्या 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 क्या, जान दो जी, छोड़ दो पीछा.
ठीक आहे. वार्ड क्रमांक किती?
9.
9. 9 मध्ये कोणाची हवा आहे?
हवा पप्पू तात्याची आणि वरी बालाभाऊची.
कुठला पक्ष?
राष्ट्रवादी घड्याळ.
आपण कुठल्या वार्डात आहे?
9 नंबर.
कोणाची चर्चा आहे?
चर्चा आता जसं जे पक्ष येईल त्याची चर्चा आहे. समजा आता शेवटला कळण काय ते निकाल लागल्यावर. जसं आता कुणाची हवा?
9 वार्ड नंबर सगळ्याची चर्चा आहे. आता काय काढा ना कोणाच लागणार ते काय.
वार्ड क्रमांक 9 आहे आमचा.
हा.
आणि आता 4 उमेदवार उभा राहिलेले आहेत.
हा.
अपक्ष एक आहे, असे 5 उमेदवार आहेत म्हणा लहान मोठे.
कोण होईल नगराध्यक्ष? कोण होईल
नगराध्यक्ष? फुल किंवा घडी या दोघांमध्ये टफ होईल असा आमची शंका आहे आम्हाला.
बर.
हा, आणि तुतारी बी आहे, पर 3 नंबरला राहील असं आमचं मन आहे.
बर, काय म्हणणं आहे आपलं?
सांगू शकत नाही याच्यामध्ये की कोण येईन कोण जाईल.
कोण होईल नगराध्यक्ष, कोण होईल?
सांगू शकत नाही, सगळ्याची हवा चालू आहे ना आता सध्यामध्ये. कोणी म्हणते तुतारी, कोणी म्हणतंय भूल, कोणी म्हणतंय आपला राष्ट्रवादी.
हा, आपलं काय मत आहे?
कोण होईल नगराध्यक्ष हे सांगू शकत नाही, पण जे कोण होईल.
हवा कोणाची? हवा
हवा सगळ्याचीच आहे, असं सांगू शकत नाही की हे येईन हे येईन असं काही सांगू शकत नाही. पण जे येईन आम्हाला वाटतं नक्की ते काहीतरी काम करीन चांगले, असं आमचं मत आहे.
आपल्याला काय वाटतं, कोणत्या पक्षाचा हवा असं वाटतं?
पक्ष आता काय आपण आम्हाला सगळे माणसं सारखेच आहे. जे कोण येईन ते चांगलाच राहीन आम्हाला अशी अपेक्षा आहे. आणि जे येईन त्यांनी चांगला ही काम करावा धारूरमध्ये.
अनेक चेहरे नवीन आहेत, पूर्वीचे काय आहेत, यापैकी जनता कोणाला पसंत करेल आणि आपल्या वार्डातील कुठले मुख्य प्रश्न आहेत की आज ते सुटलेले नाहीत आणि काही मार्गी लागलेत?
आमच्या वार्डातले प्रश्न, दादांच्या ज्यावेळेस दादा आमदार झाले आणि आमच्या वार्डात आमचे नगरसेवक सुधीर तात्या शिंगारे यांनी चांगल्या पद्धतीनं आमच्या वार्डात काम केलेले आहे.
काय काम आहे त्यांचं?
जसं की रस्त्याचं काम चांगल्या पद्धतीने झालं, लोकांच्या घरकुलाचे कामं त्यांनी करून दिले, मंदिराचे कामं त्यांनी करून दिले, असे भरपूर काम आहेत जे त्यांनी केलेत.
पाण्याचा प्रश्न कसा आहे आपला वार्डातील?
पाण्याचा प्रश्न आहे, पण सध्या पाईपलाईन झालेली आहे.
याचा पाठपुरावा करून कोण पूर्ण करेल असं वाटतंय आपल्याला? होणारा नगराध्यक्ष कोण असावा?
होणारा नगराध्यक्ष हा राष्ट्रवादीचा असावा, जे की बालासाहेब जाधव आहेत, त्यांना आम्ही पसंती करतो.